नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, लढती पार पडल्या, निकाल लागले. आता आपण हे जाणून घेऊ की या लढतीमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना, ठाकरे विरुद्ध शिंदे अशी जी शिवसेना विरुद्ध शिवसेनेची लढत झाली आणि या लढतीत दोघांचंही अस्तित्व पणाला लागलेलं होतं. या लढतीमध्ये कोण कशा पद्धतीनं या ठिकाणी विजयी झालाय किंवा कशा पद्धतीनं यांनी आपला अस्तित्व टिकवण्याची लढाई ही लढलेली आहे. आता आपण जर विचार केला तर ठाकरेंच्या जागा या जास्त आलेल्या आहेत, पण त्यांनी जागा लढवलेल्या पण जास्त आहेत आणि एकनाथ शिंदेंच्या जागा कमी आल्या आहेत, पण त्यांनी लढवलेल्या देखील कमी आहेत. आता यांचा वोट शेअर नेमका किती आहे यावरून यांची ताकद ही आपल्या लक्षात येऊ शकते. तर एकनाथ शिंदे हे युतीमध्ये होते आणि युतीमध्ये त्यांच्या वाट्याला पंधरा जागा मिळाल्या होत्या. त्यापैकी त्यांनी सात जागा जिंकल्या आणि एक पॉईंट पंधरा टक्के वोट शेअर त्यांनी या दरम्यान घेतला. म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेट हा चांगला राहिला, कारण कमी जागा होत्या आणि त्यातल्या जास्त जागा त्यांनी जिंकल्या. तर उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला एकवीस जागा मिळालेल्या होत्या. त्या एकवीस जागांपैकी नऊ जागा या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने जिंकल्या आणि त्यांचा स्ट्राईक रेट हा one point forty eight percent म्हणजे एक पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के वोट शेअर राहिला. तर हा वोट शेअर आणि एकनाथ शिंदेंचा वोट शेअर जर कम्पेअर केला जाग्यांच्या तुलनांमध्ये तर शिंदेंचा स्ट्राईक रेट हा चांगला बघायला मिळाला. पंधरा जागांपैकी सात आणि एक पॉईंट पंधरा टक्के वोट शेअर, एकवीस जागांपैकी नऊ आणि एक पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के वोट शेअर हा ठाकरेंचा राहिला. तर मंडळी, हाच विषय घेऊन आज आपण काही विश्लेषणात्मक चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघणार आहोत त्या कुठल्या जागा होत्या ज्या जागांवरती ठाकरे विरुद्ध ठाकरे असा सरळ सामना रंगलेला होता. तर यवतमाळ, वाशिम ही लोकसभा मतदारसंघ होता, नाशिक लोकसभा मतदारसंघ होता, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ होता, हिंगोली मतदारसंघ होता, कल्याण लोकसभा मतदारसंघ होता, ठाणे लोकसभा मतदारसंघ होता, दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ होता, उत्तर पश्चिम मुंबई हा लोकसभा मतदारसंघ होता, त्यानंतर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ होता, मावळ लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले तसेच शिर्डी लोकसभा मतदारसंघ. तर हे ते मतदारसंघ होते. या ठिकाणाहून कुणाला विजय मिळाला हे आपण बघूयात. तर बुलढाण्यामधनं शिवसेना शिंदे गटाला विजय मिळाला, यवत यवतमाळ वाशिममधनं शिवसेना ठाकरे गटाकडे ही जागा राहिली, नाशिकमधनं शिवसेना ठाकरे गटाकडे ही जागा राहिली. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे गटाने कमबॅक केलं. त्यानंतर हिंगोलीमधनं ठाकरे गटाने जागा राखली, तर कल्याणमध्ये शिंदे गटाकडे ही जागा आली. ठाण्यामधनं देखील शिंदे गटांनी जागा मिळवली. दक्षिण मध्य मुंबईमधनं ठाकरे गट या जागेवरती काबीज झाला, तर उत्तर पश्चिम मुंबईमधनं शिवसेना शिंदे गटाने ही जागा मिळवली. दक्षिण मध्य दक्षिण मुंबईमधनं शिवसेना ठाकरे गटाकडे ही जागा राहिली. मावळमध्ये शिवसेना शिंदे गटाकडे ही जागा राहिली, तर हातकणंगलेमध्ये शिवसेना शिंदे गटाकडे ही जागा राहिली आणि शिर्डीमध्ये ठाकरे गटाने बाजी मारली. तर या त्या जागा आहेत, या जागांवरनं शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळाली. आता अस्तित्वाची लढाई किंवा ठाकरे विरुद्ध शिंदे यांपैकी कोण जिंकलं याचा थोडक्यात आढावा आपण घेऊयात. मंडळी, आपण जर स्ट्राईक रेट पाहिला तर या स्ट्राईक रेटच्या तुलनेत एकनाथ शिंदे यांनी बाजी मारली आहे असं आपण म्हणू शकू, कारण त्यांचा स्ट्राईक रेट चांगला राहिला आहे, कारण कमी जागा लढवत त्यांनी जास्त जागा जिंकल्यात. त्यापैकी एकनाथ शिंदेंचाही स्ट्राईक रेट हा तुलनेने थोडासा कमी राहिलेला आहे, कारण एकवीस जागा ते लढल्यात आणि नऊ जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. तर या तुलनेत एकनाथ शिंदे हे वरचढ राहिल्यात, थोडीशी जास्त आघाडी त्यांच्याकडे आप आपल्याला देता येऊ शकते. तर मंडळी, त्या कुठल्या जागा होत्या ज्या ठिकाणी अत्यंत चुरशीची लढत झाली? तर ठाण्यामधनं सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ जो आहे तो ठाणे लोकसभा मतदारसंघ आहे आणि या ठाणे लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जर आपण पाहिला तर दोन हजार नऊचा अपवाद जर सोडला तर ठाणे हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यातून कधीच गेला नाही. आता शिवसेनेचं चिन्ह आणि शिवसेना हे नाव एकनाथ शिंदेंकडे आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील शिवसेना हीच विजयी झाली आहे आणि नरेश गणपत म्हस्के यांनी या ठिकाणाहून दोन लाख सतरा हजार अकरा मतांचं लीड घेत आपला विजय नोंदवलेला आहे. त्यांच्या विरोधात राजन विचारे होते, त्यांना पाच लाख सतरा हजार दोनशे वीस इतकी मतं मिळाली, तर नरेश म्हस्के यांनी तब्बल सात लाख चौतीस हजार दोनशे एकतीस मतं मिळवत या ठिकाणी विजय नोंदवला. तर ठाण्याचा जो बालेकिल्ला आहे, म्हणजे शिवसेनेचा जो बालेकिल्ला आहे ठाणे, हा ठाणे शिवसेनेने राखला, म्हणजेच एकनाथ शिंदेंनी राखला असं आपण म्हणू शकू. पुढचा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद. या ठिकाणाहून मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे उमेदवार आहेत चंद्रकांत खैरे यांना मोठ्या लीडने यांची हार झाली. एक लाख ब्याऐंशी हजार सहाशे ऐंशी इतकं मत मतदान त्यांना कमी पडलं विजयाच्या जवळ जाण्यासाठी. इम्तियाज जलील या ठिकाणी होते, ते दोन नंबरला राहिले आणि शिंदे गटाचे जे उमेदवार होते, शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांनी तब्बल एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास मतांचं लीड छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामधनं मिळवला. तर या ठिकाणी शिंदे गट वरचढ राहिला, कारण छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये शिवसेनेची सुरुवात ही चंद्रकांत खैरे यांनी केलेली आहे आणि चंद्रकांत खैरे यांना सलग दुसरा पराभव स्वीकारावा लागला. इवन त्यांनी हे देखील म्हटलेलं होतं की आता ही माझी शेवटची निवडणूक असणार आहे, त्यामुळे चंद्रकांत खैरे यांचं राजकीय करिअर संपुष्टात आलंय असं आता जाणकार सांगतात. तर या ठिकाणाहून शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांनी आपला विजय साजरा केलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी शिंदे गट हा वरचढ ठरलेला आहे. पुढचा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघ, या ठिकाणी प्रतापराव जाधव जे शिवसेना एकत्र होती त्यावेळेसचे निवडून आलेले प्रतापराव जाधव दोन हजार एकोणावीसला त्यांनीच आपला विजय इकडे राखला आणि ते शिंदे गटामध्ये गेलेले होते. तर शिंदे गटाचं वर्चस्व इकडे बघायला मिळालं. या ठिकाणी त्यांनी एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी इतकं लीड घेतलं आणि नरेंद्र खेडेकर जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार आहेत त्यांना तीन लाख वीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळाली, तर प्रतापराव जाधव यांना तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट इतकी भरघोस मतं मिळाली. तर या ठिकाणी देखील एकनाथ शिंदेंनी आपला उमेदवार हा राखला आणि हा गड देखील राखला. पुढचा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. या ठिकाणी मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार हे विजयी झाले. संजय देशमुख यांनी या ठिकाणी विजय साजरा केला. चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर मतांचं लीड त्यांनी घेतलं. तर राजश्री हेमंत पाटील, हेमंत पाटलांना अगोदर या ठिकाणाहून शिंदे गटाने उमेदवारी जाहीर केलेली होती, परंतु राजश्री हेमंत पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आणि त्यांचा पराभव झाला. चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर मतांच्या लीडने त्यांचा पराभव झाला. या ठिकाणी हेमंत पाटील जर असते तर निश्चितच या ठिकाणचा निकाल वेगळा लागला असता असं जाणकार सांगतात. तर पुढचा मतदारसंघ आहे नाशिक लोकसभा मतदारसंघ. हेमंत गोडसे यांना फटका या ठिकाणी बसला, कारण हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार होते, दोन हजार एकोणावीसला निवडून आलेले होते, परंतु दोन हजार चोवीसला त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. तब्बल एक लाख बासष्ट हजार एक इतकं लीड राजाभाऊ वाजे यांनी मिळवलं आहे. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हे उमेदवार आहेत राजाभाऊ वाजे आणि त्यांनी एक लाख बासष्ट हजाराचं भरभक्कम लीड घेत या ठिकाणी विजय नोंदवलेला आहे. आता राजाभाऊ वाजे यांच्या संदर्भात बोलायचं जर झालं तर राजाभाऊ वाजे हे शिवसेनेचे नवीनच उमेदवार आहेत, नवनिर्वाचित उमेदवार आहेत. शिवाय त्यांची म्हणावी तशी ओळख या मतदारसंघामध्ये नाही आहे, परंतु तरी देखील त्यांच्या मागे जी ताकद उभी राहिली ती ताकद छगन भुजबळ यांची ताकद होती असं आता या लोकसभा मतदारसंघामधनं सांगितलं जात आहे. त्यामुळे छगन भुजबळांची ताकद त्यांना मिळाली, कारण राजाभाऊ वाजे हे छगन भुजबळांचे अत्यंत निकटवर्ती आहेत आणि त्यामुळे त्यांनी हेमंत गोडसेचं काम न करता राजाभाऊ वाजे यांचं काम केलं अशा चर्चा या मतदारसंघामधनं ऐकायला मिळालेल्या आहेत. तर या ठिकाणी देखील उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार निवडून आले. त्यानंतर हिंगोली मतदारसंघामध्ये देखील शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सरळ लढत, सरळ सामना झाला. या ठिकाणी नागेश आष्टीकर यांनी एक लाख आठ हजार सहाशे दोन मतांचं लीड घेत आपला विजय साजरा केला. चार लाख ब्याण्णव हजार पाचशे पस्तीस मतं त्यांना मिळाली. तर शिवसेना शिंदे गटाकडे या ठिकाणी उमेदवार नव्हता, परंतु बाबूराव कदम कोहळीकर यांना शेवटच्या क्षणी उमेदवारी जाहीर झाली आणि त्याचा फटका त्यांना बसला असं सांग सांगितलं जातं. त्यामुळे त्यांचा पराभव झाला असं देखील बोललं जातं. परंतु नागेश आष्टीकर यांना प्रचंड वेळ मिळालेला होता, चांगला वेळ त्यांच्याकडे होता, शिवाय त्यांचं संघटन मजबूत होतं आणि त्यामुळे हिंगोलीमधनं त्यांनी आपला विजय साजरा केला असं बोललं जातं. कल्याण कल्याण जसा ठाणे हा जसा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे त्याच पद्धतीचा कल्याण देखील हा एकनाथ शिंदे यांची महत्त्वाची जागा आहे, बालेकिल्ला म्हणायला हरकत नाही आहे. तर एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे या ठिकाणाहून दुसऱ्यांदा खासदार झाल्यात. त्यांनी तब्बल दोन लाख नऊ हजार एकशे चौवेचाळीस मतांची लीड या मतदारसंघामधनं घेतलेली आहे आणि पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे छत्तीस मतं त्यांना मिळालेली आहे. तर वैशाली दरेकर या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उमेदवार होत्या, त्या दोन लाख नऊ हजार एकशे चौवेचाळीस मतांनी पिछाडीवरती राहिल्या. त्यामुळे या ठिकाणाहून एकनाथ शिंदे यांची ताकद पुढे आली आणि शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद कमी झाल्याचं पाहायला मिळालं. ठाणे, ठाण्याबद्दल आपण बोलतो आहोत. ठाणे हा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. नरेश म्हस्के हे अत्यंत जवळचे आहेत एकनाथ शिंदे यांच्या आणि त्यांनी देखील दोन लाख सतरा हजार अकरा मतांची भरघोस लीड या ठिकाणी घेतलेली आहे. आणि राजन विचारे जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार आहेत त्यांना पाच लाख सतरा हजार दोनशे वीस मतं मिळाली, तर नरेश म्हस्के यांना सात लाख चौतीस हजार दोनशे एकतीस एवढी भरघोस मतं मिळाली आणि त्यांनी या ठिकाणी विजय साजरा केला. ठाणे आणि कल्याण हे लागून असलेले मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांचा प्रचंड मोठा प्रभाव हा पाहायला मिळतो आहे. त्यामुळे या ठिकाणी शिंदेंनी आपली ताकद दाखवून दिलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिणमधनं अरविंद सावंत विजयी झाल्यात, यामिनी जाधव पराभूत झाल्या. या ठिकाणी देखील मोठी ताकद ही बघायला मिळाली. त्याचबरोबर दक्षिण मध्य मुंबई अनिल देसाई जे उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत ते या ठिकाणाहून विजयी झाले. त्यामुळे मुंबईच्या या दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये राहुल शेवाळे पराभूत झाले, ते एकनाथ शिंदेंचे उमेदवार होते. त्यामुळे या ठिकाणी एकनाथ शिंदेंना बॅकफूटला जावं लागलं आणि शिवसेना ठाकरे गटाने या ठिकाणी आपला विजय साजरा केला. अत्यंत चुरशीची झालेली ही लढत आहे मंडळी उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाची. अवघ्या एका मताने अमोल कीर्तीकर यांचा विजय हा जाहीर करण्यात आलेला होता, परंतु रवींद्र वायकर यांनी या ठिकाणाहून फेरमोजणी करायला अर्ज केला आणि त्यांची फेरमोजणीचा अर्ज मान्य झाला आणि त्या फेरमोजणीच्या नंतर रवींद्र वायकरांना या ठिकाणाहून विजय मिळाला. अमोल कीर्तीकर बराच वेळ काल दिवसभरातल्या बराच फेऱ्यांमधनं ते लीडला होते, परंतु शेवटच्या क्षणाला त्यांचा पराभव झाला आणि या ठिकाणी अमोल कीर्तीकर हे एकनाथ उद्धव ठाकरेंचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. अगदी निसटता पराभव या ठिकाणी एकनाथ उद्धव ठाकरेंचा झालेला आहे. तर पुढची जागा आहे ठाण्याची, नरेश म्हस्के, राजन विचारे हे पाहिलं आपण. आता मावळमधनं देखील अशाच पद्धतीची परिस्थिती बघायला मिळाली. श्रीरंग अप्पा बारणे यांनी आपला विजय साजरा केला आहे. शहाण्णव हजार सहाशे पंधरा मतांचं लीड घेऊन त्यांनी हा विजय साजरा केला. मावळमधली ही जागा एकनाथ शिंदे यांच्या गटाकडे गेली आहे आणि या ठिकाणी एक लाखाच्या फरकाने, साधारणतः एक लाखाच्या फरकाने उद्धव ठाकरेंचे उमेदवार पराजित झाला आहे. मंडळी, ही जी जागा आहे हातकणंगलेची, ही जागा अगदी शेवटच्या शेवटच्या फेरीपर्यंत, शेवटच्या मतमोजणीच्या फेरीपर्यंत सत्यजित सरुडकर यांच्या हातात ही जागा होती. अगदी काही शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये धैर्यशील मानेंनी या ठिकाणी आघाडी घेतली आणि ही जागा तेरा हजार चारशे सव्वीस मतांच्या लीडने धैर्यशील मानेंकडे आली. या जागी देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विजय होता होता राहिलेला आहे. म्हणजे ही एक जागा आणि उत्तर पश्चिम मुंबईची जागा, या दोन जागांवरती ठाकरेंना मोठा फटका बसल्याचं आपण म्हणू शकतो. तर या ठिकाणाहून ठाकरे जरा कमी झाल्यात, त्यांचं वर्चस्व कमी झालं आहे, त्यांचं त्यांची ताकद जरा कमी झाली आहे असंच आपण म्हणू शकू. शिर्डीमधनं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उमेदवारांनी विजय नोंदवला आहे, पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांची लीड त्यांनी घेतली आहे. तर या त्या जागा आहेत मंडळी, शे या जागांमधनं नऊ जागा या ठाकरेंनी जिंकल्यात, तर सात जागा या एकनाथ शिंदेंनी जिंकल्यात. तर वोट शेअरचा जो मॅटर आपण पाहिला त्या वोट शेअरच्या मॅटरमध्ये आणि जिंकलेल्या जागांमध्ये सामना हा समसमान होतोय असं तरी आपल्याला सध्या दिसतंय, परंतु एक थॉट घेऊन यावेळेस उद्धव ठाकरे मैदानात होते आणि हे मैदान उद्धव ठाकरेंनी मारलंय. या मैदानात उद्धव ठाकरे विजयी झाले आहेत असंच आपण म्हणू शकू. त्याची दोन महत्त्वाची कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंनी या ठिकाणाहून एका नवीन नावासह निवडणूक लढली आणि नवीन चिन्हासह निवडणूक लढली. चिन्ह नवीन होतं, पक्षाचं नाव नवीन होतं, पण तरी देखील उद्धव ठाकरेंचा करिश्मा हा मतदारांवरती चालला. उद्धव ठाकरेंना मतदारांनी ॲक्सेप्ट केलं आणि त्यांच्या नऊ जागा निवडून दिल्या. तर या ठिकाणी उद्धव ठाकरेंचं पारडं हलकं वाटत असलं तरी ते जागांच्या स्वरूपात आता जड झाल्याचं आपण म्हणू शकतो. आणि या लढाईमध्ये कोण जिंकलं तर निश्चितच उद्धव ठाकरे यांची या ठिकाणी विजय झाला असंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणू शकतो. मंडळी, हा व्हिडिओ आणि हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं तुम्ही कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत रहा Marathi Express. धन्यवाद.